नमस्कार, मी Nita Surve परत एकदा स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आंबा खायचा की नाही. हो, सगळ्यांच्या मनातला हा प्रश्न असेल जे खास फॅट लॉस जर्नीमध्ये असतील. बऱ्याच वेळी मनात हा प्रश्न असतो, आता आंबे खायचे की नाहीत, कारण आपण बऱ्याच वेळी कुठून ना कुठून ऐकलेलं असतं की आंबे खाल्ला तर वजन कमी होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याविषयी जाणून घेऊया आणि आंबा खायचा की नाही, खायचा तर किती प्रमाणात खायचा, कशा पद्धतीने खायचा, कारण वर्षभरातून सगळ्यांचं आवडतं हे फळ एकदाच येतं या दोन महिन्यामध्ये, तर कशा पद्धतीने, चला व्हिडिओला सुरुवात करूया. अशा या आंब्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय आहे, जास्त आहे. आता ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय, सरळ साध्या भाषेत सांगते. जेव्हा कुठलाही पदार्थ आपण ज्या शरीरामध्ये ग्रहण करतो तेव्हा त्याचं रूपांतर हे ग्लुकोजमध्ये होत असतं. मग हे ग्लुकोजमध्ये त्याचं रूपांतर जेव्हा होतं तेव्हा त्याचा जो स्पीड असतो तो म्हणजे कमी की जास्त, म्हणजे काही पदार्थ जेव्हा आपण शरीरात घेतो तेव्हा त्याचं हळूहळू हळू ग्लुकोज बनतो, म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स स्लो आहे, आणि ज्याचा पटकन ग्लुकोज बनतो त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय आहे. तर आंबा या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो हाय आहे, म्हणजे शरीरात गेल्यानंतर त्याचा ग्लुकोज हा पटकन बनतो, शुगर लेवल त्याने वाढते, कॅलरीजही त्याच्यात जास्त असतात. त्यामुळे जर आपल्याला शुगर असेल जास्त प्रमाणात, फ्लॅक्च्युएट होत असेल, कधी आज कमी उद्या एकदम जास्त, त्यांनी आंबा खाणे टाळावे. दुसरं, आंबा हा गरमसुद्धा असतो, तर गरम असल्यामुळे ज्यांना स्किनच्या रिलेटेड प्रॉब्लेम आहेत त्यांनी आंबा शक्यतो कमी प्रमाणात खा किंवा एकदम पूर्ण पिकला असेल तरच तो घ्या. एका मध्यम आकाराच्या आंब्यामध्ये एकशे ऐंशी ते दोनशे कॅलरीज असतात. तर आपलं डाएट जे काय असतं, जे काय आपण करतो आहे, okay, weight loss fat loss जर्नीमध्ये, तर ते मेन असतं कॅलरी Management. समजा तुम्हाला एक आंबा खायचा आहे, पूर्ण खायची इच्छा आहे, तर तुम्ही मधल्या वेळेत ते घेऊ शकता. समजा दुपारी अकरा ते बाराच्या मध्ये तो खाऊ शकता. मग त्याच्यानंतर तुम्ही एक दीड तासाने जेव्हा जेवण करणार तर जेवणात थोडंसं तुम्हाला मॅनेज करावं लागेल, म्हणजे काही पदार्थ तुम्हाला कमी करावे लागतील. जसं समजा तुम्ही दोन चपाती खाताय किंवा एक चपाती खाताय तर ते तुम्हाला कमी करावं लागेल. असं तुम्हाला हे आंब्याचं गणित करावं.
जर तुम्हाला लागेल.
आंबा खायचाच असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. बऱ्याच वेळी काय असतो, आपण आंब्याचा रस बनवतो, मग त्याच्यात साखरेचा जास्त वापर करतो, तर या पद्धतीने तुम्हाला आंब्याचा रस किंवा आंब्याचा ज्यूस नाही घ्यायचा.
कुठे लग्नामध्ये घेतो तर मँगो शेक असतो, मग त्याच्यातही साखरेचं प्रमाण आलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंबा खायचा नाही. तुम्ही प्रॉपर आंबा कापून त्याच्या दोन तीन फोडी एका वेळी घेऊ शकता. दिवसाला तुम्ही दीडशे ते दोनशे ग्रॅमपर्यंत आंबा हा खाऊ शकता. पण आता हा कधी खायचा ते पण एक आहे. तर जेवणाबरोबर नाही खायचा. बऱ्याच वेळी आपण काय करतो, पूर्ण जेवण जेवतो आणि त्याच्यासोबत आंबा खातो. म्हणजे आपण जेवण जेवून आपलं पोट भरलेलं असतं आणि अजून आंबा खातो. तर अशा वेळी नाही खाता, जे मधल्या वेळाचं मधल्या वेळात जी भूक लागते ना अशा वेळी तुम्ही आंबा खा, ते पण योग्य प्रमाणात खा. आणि समजा एक दोन आंबे खाण्याची इच्छा आलीच, हो की नाही, कारण बरेच लोकं काय करतात ना, पेटी घेतात, मग पेटीमध्ये ते पिकले ना की सगळे पिकतात आणि मग ते संपवावे लागतात, सडण्यापेक्षा संपवलेले बरे. तर अशा वेळी समजा तुम्ही लंच किंवा डिनर स्किप करू शकता आणि अशा वेळी दोन आंबे खाऊ शकता. तर थोडंसं कॅलरीचं Management करावं लागेल. ओके, आंब्याचा एन्जॉय करा. फक्त ह्या दोन महिन्यातच आपण आंबे एन्जॉय करू शकतो, पण लिमिटमध्ये. आणि आंबे खाताना ते ना एक तास आधी पाण्यामध्ये ठेवायचे, कारण आंब्यामध्ये सांगितलं की आंबा हा गरम असतो, तर थोडं स्वच्छ धुवायचं वगैरे आणि एक तास साध्या पाण्यामध्ये ते भिजत ठेवायचे आणि मग ते पुसून स्वच्छ करा आणि मग कापून एन्जॉय करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Nita Surve या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझं वजन घरी राहून कमी केलं तसं तुम्ही सुद्धा करू शकता. मी त्याच्यावरती विविध व्हिडिओ बनवलेले आहेत, तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, बरेचसे व्हिडिओ तुम्हाला मिळतील, ते तुम्ही चेक करू शकता. आणि तुम्हाला सुद्धा जर फॅट लॉस करायचा असेल घरात राहून तुम्ही करू शकता. तुम्हाला सुद्धा घरात राहून जर फिट राहायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी आधी मला व्हॉट्सअपला हाय करा, तुमचं नाव पाठवा, फॅट लॉस करायचं आहे असं सांगा. फक्त व्हॉट्सअप करा, नंतर फोनवर बोलायची गरज असेल तर आपण त्याची वेळ नंतर निश्चित करूया. घरी राहून तुम्हाला योगाचे क्लास जॉईन करायचे असेल, फॅट लॉस वर्कआउट जॉईन करायचं असेल तर त्याचेही आमचे क्लासेस चालतात, ते सुद्धा तुम्ही घरात राहून जॉईन करू शकता. बऱ्याच सखी क्लासला येतात, स्वतःवरती काम करतात, ग्रुप जॉईन करतात, स्वतःवरती काम करतात आणि स्वतःमध्ये बदल आणत आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.